नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 12 पदावली व अक्षरांचा वापर स्वाध्याय 12.2. प्रश्न पहिला, 89 गुणिले 15 अधिक 11 गुणिले 15 ही पदावली सोडवल्यावर मिळणारे उत्तर पुढीलपैकी कोणते आहे? मित्रांनो, यासाठी आपल्याला ही पदावली सोडवावी लागणार आहे आणि चार पर्यायातील कोणतं योग्य उत्तर आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवातीला मी पदावली या ठिकाणी लिहून घेतो. 89 गुणिले 15 अधिक 11 गुणिले 15. मित्रांनो, या ठिकाणी पदावलीचा एक नियम आहे, कंचे भागु बेव, म्हणजे आपण सुरुवातीला कंस सोडवतो, त्यानंतर चा ची चे म्हणजे गुणाकार, त्यानंतर गुणाकार आणि भागाकार यामध्ये जी क्रिया अगोदर आहे ती अगोदर करणार, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकीमध्ये जी क्रिया अगोदर आहे ती अगोदर करणार, म्हणजे त्या क्रमाने. मग आता या ठिकाणी जर बघितलं तर 89 गुणिले 15 आणि त्यानंतर आहे 11 गुणिले 15. आता 89 गुणिले 15 यांचा गुणाकार करणार आणि त्यामध्ये आपण बेरीज करणार 11 गुणिले 15 या गुणाकाराची. फक्त गुणाकार करायचा आहे आणि नंतर बेरीज करायची आहे. चला सुरुवातीला आपण गुणाकार करूयात. 89 गुणिले 15. मित्रांनो या ठिकाणी 15 9 135 हातचे आले 13, 15 8 120 आणि 10 130, 131, 132 आणि 133. उत्तर आलं 1335. आणि पुन्हा आपल्याला गुणाकार करायचा आहे 11 गुणिले 15, 15 1 15, हातचा आला 1, 15 1 15 आणि 1 16. मित्रांनो या ठिकाणी उत्तर आलं 165. दोघांची बेरीज करायची म्हणजे 1335 अधिक 165. मी पुन्हा या ठिकाणी बेरीज करतो. 1335 अधिक 165, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 3 आणि 1 4 आणि 6 10, हातचा आला 1, 3 आणि 2 5, 1 1. मित्रांनो उत्तर आलं 1500. बेरीज आलेली आहे 1500. आणि हे उत्तर चार पर्यायांमध्ये कुठे आहे तर पर्याय क्रमांक हे आपलं योग्य उत्तर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न दुसरा सोडवा. 27 भागिले 3 अधिक 6 गुणिले 5 बरोबर किती? मित्रांनो पदावली मी लिहून घेतो. 27 भागिले 3 अधिक 6 गुणिले 5. मित्रांनो सुरुवातीला आपण भागाकार करणार. 27 भागिले जर 3 केलं तर 3 9 27 अधिक 6 गुणिले 5. मित्रांनो या ठिकाणी पुन्हा आपण गुणाकाराची क्रिया करणार. 9 अधिक 6 पंचे 30 आणि मित्रांनो 30 आणि 9 उत्तर येईल 39. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 3, 7 गुणिले 5 वजा 2 गुणिले 3 अधिक 4 बरोबर किती? मित्रांनो, मी पदावली लिहून घेतो. 7 गुणिले 5 वजा 2 गुणिले 3 आणि अधिक 4. मित्रांनो, पदावलीच्या नियमानुसार आपण गुणाकार अगोदर करणार. मग आता या ठिकाणी 7 5 35 वजा 2 गुणिले 3 अधिक 4. मित्रांनो, पुन्हा या ठिकाणी आपण गुणाकारच करणार. 35, एक एक स्टेप सोडवतोय मी. 3 2 6 अधिक 4. आता आपली होईल वजाबाकी, कारण की अगोदर गुणाकार केला, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी यामध्ये जी क्रिया अगोदर ती अगोदर करणार. आता वजाबाकी अगोदर आहे, मग वजाबाकी अगोदर करूयात. 35 मधून 6 गेले, या ठिकाणी 29 वजा अधिक 4, 29 आणि 4 30, 31, 32, 33. मित्रांनो, उत्तर आलेलं आहे 33. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 4, 18 गुणिले 4 वजा 6 चौकट 70 गुणिले 2 भागिले 2 वजा 4. मित्रांनो, 18 गुणिले 4, मी या ठिकाणी पूर्ण पदावली लिहून घेतो. 18 गुणिले 4 वजा 6, त्यानंतर आहे चौकट 70 गुणिले 2 भागिले 2 गुणिले 2 भागिले 2 वजा 4. मित्रांनो, या ठिकाणी चौकटीच्या डावीकडची क्रिया मी एकदा करून घेतो. 18 दोने 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 72 वजा 6. मित्रांनो, 72 मधून 6 गेले, या ठिकाणी 66 उरतील. पुन्हा या ठिकाणी मी गुणाकार करतो अगोदर. 70 दुणे 140 भागिले 2 वजा 4. मित्रांनो, पुढची स्टेप मी पुन्हा या ठिकाणी करतो. 140 भागिले जर 2 केलं तर उत्तर येणार 70, 70 वजा 4 केलं तर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी उत्तर 66 येते. म्हणजे चौकटीमध्ये दोन्ही चौकटीच्या डावीकडे आणि उजवीकडे दोन्हीकडे 66 हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो ही समानता आहे. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. म्हणजे चौकटीच्या जागी जे चिन्ह येणार आहे त्या चिन्हा बरोबर आहे, बरोबरचं चिन्ह आहे, कारण की बरोबर चिन्हाच्या उजवीकडं जेवढं उत्तर आहे तेवढंच उत्तर डावीकडं असेल तर ती समानता असते. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 5, पुढीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे ते लिहा. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 मध्ये एक पदावली आहे, ती आपण सुरुवातीला सोडवणार. कंसात 20 अधिक 5 कंसपूर्ण भागिले 5 बरोबर 20 भागिले 5 अधिक 5. मित्रांनो, बरोबरचं चिन्ह आहे म्हणजे ही समानता आहे. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जेवढं उत्तर येईल तेवढंच उत्तर डावीकडे आलं पाहिजे. सुरुवातीला आपण कंस सोडवूया. हा कंस सोडवणार, 20 अधिक 5 झाले 25 आणि भागिले 5. 25 भागिले जर त्या ठिकाणी पुढची स्टेज आपण या ठिकाणी घेऊयात. या ठिकाणी भागाकार होईल. 20 भागिले जर 5 केलं तर उत्तर येईल 5 चौक 20 अधिक 5. आता 25 भागिले 5 केलं तर उत्तर किती येणार? 25 भागिले 5 म्हणजे या ठिकाणी 5 5 25 आणि 5 आणि 4 9. मित्रांनो, ही समानता होईल का? एका बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 9 येतात आणि डावीकडे 5 येतात, ही समानता होणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपला चुकीचा आहे. आता आपण पर्याय क्रमांक 2 बघूयात. मित्रांनो, पर्याय क्रमांक 2 नुसार 7 गुणिले 8 अधिक 5 बरोबर 5 अधिक 8 आणि गुणिले 7. मित्रांनो, सुरुवातीला या ठिकाणी गुणाकार होईल. बरोबर चिन्हाच्या डावीकडे सुद्धा सुरुवातीला एक गुणाकार होतोय. 8 7 56 अधिक 5, त्यानंतर 5 अधिक 8 7 किंवा 7 8 56, 56 आणि 5 यांची जर बेरीज केली तर ती 61 झाली आणि 5 आणि 56 61च. मित्रांनो, ही समानता बरोबर आहे. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जेवढं उत्तर आले तेवढंच उत्तर डावीकडे आहे. अचूक पर्याय हाच आहे. पर्याय क्रमांक 2 मित्रांनो बरोबर आहे. आता बाकीचे पर्याय करण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही ते करून बघू शकता. व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून या ठिकाणी मित्रांनो मी दोनच पर्याय या ठिकाणी सोडवलेले आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ती समानता बरोबर आहे. प्रश्न नंबर 6, पुढीलपैकी कोणती संख्या या पदावली बरोबर आहे? मित्रांनो, एक पदावली आहे 13 गुणिले 5 अधिक 27 भागिले 9 वजा 2 कंस पूर्ण आणि भागिले 11. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला पूर्ण कंस सोडवावा लागेल. मग कंसामध्ये पण अगोदर गुणाकार होणार. 13 पंचे 65 अधिक 27 भागिले 9 वजा 2 आणि कंस सोडवल्यानंतर मग मित्रांनो आपण या ठिकाणी भागिले 11चा विचार करणार. हे आपण सगळ्यात शेवटी करणार. मग आता या ठिकाणी होईल पुन्हा भागाकार. 65 अधिक 9 त्रिक 27 भागाकार येईल 3 वजा 2. मित्रांनो, मी हा पूर्ण कंस सोडून घेतो एकदा. 65 आणि 3 68 वजा 2. मित्रांनो, या ठिकाणी उत्तर येते 66. आणि हे कंसाच्या बाहेरची जी क्रिया आहे ती सर्वात शेवटी करणार. कंसाच्या बाहेरची क्रिया, कंस सोडवला, कंसाचं उत्तर आलं 66 आणि कंसाच्या बाहेरची क्रिया भागिले 11 आहे. मग 66 भागिले जर 11 केलं तर 11 सख 66 उत्तर येतं मित्रांनो 6 आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 7, 100 कंसात 115 वजा 115 भागिले 10 गुणिले 5 बरोबर किती? मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला कंस सोडवावा लागेल. मी पदावली एकदा लिहून घेतो. 115 वजा 115 कंस पूर्ण भागिले 10 गुणिले 5 बरोबर. आता कंस सोडवला, 115 मधून 115 गेले, उत्तर 0 उरलं, भागिले 10 गुणिले 5. मित्रांनो, शून्याने 110, सॉरी, शून्याने 10ला भाग दिला तर उत्तर या ठिकाणी 0 येणार आणि गुणिले 5 केलं तरीसुद्धा उत्तर 0च येणार. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 0. प्रश्न नंबर 8, शुक्रवारी 1150 लोक सर्कस बघायला गेले, शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट लोक सर्कस बघायला गेले, तर या 2 दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले? या उदाहरणाचे उत्तर दर्शवणारी पुढीलपैकी योग्य पदावली कोणती? मित्रांनो, शुक्रवारी 1150 एवढे लोक सर्कस बघायला गेले आणि त्यानंतर शनिवारी, मित्रांनो शनिवारी बघा, शुक्रवारी 1150 लोक सर्कस बघायला गेले, शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट, म्हणजे शुक्रवारी जेवढे गेले त्याच्या तिप्पट, तिप्पट म्हणजे काय, गुणिले 3 करावं लागेल, 3 गुणिले 1150 तिप्पट लोक सर्कस बघायला गेले. तर या 2 दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले? तर या उदाहरणाचे उत्तर दर्शवणारी पुढीलपैकी योग्य पदावली कोणती? आता शुक्रवारी 1150 गेले आणि शनिवारी तिप्पट गेले, म्हणजे 3 गुणिले 1150, किंवा आपण यांची बेरीज पण करू शकतो, 1150, 1150 आणि 1150 एवढे लोक शनिवारी गेले. तर आता याची पदावली कोणती आहे? मित्रांनो, पर्याय क्रमांक 1चा विचार केला आपण, 1150 अधिक 1150 अधिक 1150 ही पदावली योग्य होणार नाही, कारण की तिघांची बेरीज केली तर ती तिप्पट एवढीच बेरीज येईल आणि शुक्रवारी पण 1150 लोक सर्कस बघायला गेलेले आहेत, म्हणजे ते उत्तर आपलं चुकेल, म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. पर्याय क्रमांक जर 2चा विचार केला तर मित्रांनो 1150 लोक पहिल्या दिवशी गेले आणि अधिक 3 गुणिले 1150 हे उत्तर बरोबर येतं. पहिल्या दिवशी गेले 1150, आपल्याला विचारलंय काय, एकूण किती लोक सर्कस बघायला गेले? पहिल्या दिवशी 1150 अधिक शनिवारी गेलेले आहेत तिप्पट म्हणजे 3 गुणिले 1150 एवढे लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. मित्रांनो, आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ही पदावली या उदाहरणाचं योग्य आपल्याला दर्शन घडवते. योग्य दर्शवणारी पदावली आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो पर्याय क्रमांक 3 पण नाही आणि पर्याय क्रमांक 4 पण नाही. बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये जर विचार केला 1150 अधिक 2 गुणिले 1150, 2 गुणिले कसं येईल मित्रांनो, तिप्पट आहे म्हटल्यावर गुणिले 3 पाहिजे होतं, म्हणून पर्याय क्रमांक 3 चुकीचा. पर्याय क्रमांक 4 मध्ये 1150 अधिक 1150 भागिले 3 हे उत्तर सुद्धा चुकीचं आहे, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 9, चंदूने एका तासाला क्ष अक्षरे याप्रमाणे 5 तास, बघा चंदूनं क्ष अक्षर प्रमाणे 5 तास व अलीने म अक्षरे प्रमाणे 6 तास टंकलेखन केले, दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केले? मित्रांनो दोघांची बेरीज करायची आहे. आता क्ष म्हणजे थोडक्यात एक विशिष्ट संख्या आहे असं आपण गृहीत धरूयात. क्ष, चंदूने क्ष अक्षरे आणि याप्रमाणे 5 तास म्हणजे थोडक्यात क्ष अक्षर ही एक संख्या असेल आणि गुणिले 5 तास म्हणजे थोडक्यात एका तासाला काय असेल ते याप्रमाणे 5 तास त्याने हे केले. आपल्याला प्रश्न विचारला आहे दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केले, म्हणजे आपल्याला दोघांची बेरीज करावं लागणार. आता अलीने किती केले, अलीने म अक्षरांचं टंकलेखन केलेलं आहे आणि 6 तास ते टंकलेखन केलेलं आहे. तर आपल्याला विचारलंय दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केले, तर आता 5 क्ष गुणिले 9 म. मित्रांनो 5 क्ष म्हणजे थोडक्यात या ठिकाणी बरोबर 5 आणि क्ष यांच्यामध्ये गुणाकार आहे, गुणिले 6 म, 6 आणि म यांच्यामध्ये बरोबर गुणाकार येतोय मित्रांनो, पण या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह नको आहे, या ठिकाणी बेरजेचं चिन्ह हवं होतं, म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. मित्रांनो पर्याय क्रमांक 2चा जर विचार केला तर या ठिकाणी 6 म आणि 5 क्ष यांच्यामध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे, दोघांची बेरीज करायची आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 3चा जर विचार केला तर 5 म, मित्रांनो 5 म नाहीये तर 6 म आहे आणि 5 क्ष आहे, म्हणून हे पण उत्तर चुकीचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो 5 क्ष, बघा 5 आणि क्ष यांच्यामध्ये गुणाकार आहे बरोबर, अधिक हे अधिकचं चिन्ह आणि 6 म पुन्हा यांच्यामध्ये सुद्धा गुणाकार आहे, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 10, कंसात 8 गुणिले 2 वजा 6 कंस पूर्ण भागिले कंसात 3 अधिक 14 भागिले 7 आणि कंस पूर्ण या पदावलीची किंमत किती? मित्रांनो सोपी पदावली आहे, कंसातल्या क्रिया आपल्याला अगोदर कराव्या लागतील. वजा 6 कंस पूर्ण भागिले कंसात 3 अधिक 14 भागिले 7. मित्रांनो हा कंस अगोदर सोडवणार, त्यानंतर हा कंस सोडवणार आणि दोघांचा या ठिकाणी आपल्याला भागाकार करायचा आहे. 8 गुणिले 2, आता कंसामध्ये पण पहिल्या कंसामध्ये आपल्याला गुणाकार करावा लागेल. 8 गुणिले 2, 8 दुणे 16, 16 वजा 6, त्यानंतर या ठिकाणी भागाकार आहे.
या ठिकाणी 3 अधिक 14 आणि 7 यांचा भागाकार केला तर 7 दुणे 14, 16तनं मित्रांनो 6 गेले 10 राहिले, भागिले 3 अधिक 2 5 आणि 10 भागिले 5 यांचा जर भागाकार केला तर 5 दुणे 10. मित्रांनो उत्तर आलं 2. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 11, 33 भागिले 11 अधिक 28 चौकट 33 अधिक 2 गुणिले 1 या उदाहरणातील चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह येईल? मित्रांनो या चौकटीत कोणतं चिन्ह येऊ शकतं? 4पेक्षा जास्त येऊ शकतं, बरोबरचं चिन्ह येऊ शकतं, 4पेक्षा कमीचं येऊ शकतं. आता हे पर्याय क्रमांक 4 मधील चिन्ह आपण असं कुठं वापरत नाही. मग आता ही पदावली आपण सोडवणार आहोत. 33 भागिले 11 अधिक 28. मित्रांनो ही जी चौकट आहे त्या चौकटीत 4पेक्षा जास्त, 4पेक्षा मोठं, बरोबर या तीनपैकी एक चिन्ह येऊ शकतं. मग कोणतं येईल ते आपण या ठिकाणी चौकटीच्या डावीकडची आणि उजवीकडची क्रिया केल्यानंतरच आपल्याला समजेल. आपण सुरुवातीला डावीकडची क्रिया करूयात. अगोदर आपल्याला भागाकार करावा लागेल. कंचे भागुबेव पदावलीच्या नियमानुसार 11 त्रिक 33, 3 अधिक 28. या ठिकाणी चौकट मी पुन्हा लिहितो. आता या ठिकाणी आपल्याला अगोदर गुणाकार करावा लागेल. पदावलीच्या नियमानुसार 33 अधिक बे 1 बे. मित्रांनो 28 आणि 3 29, 30 आणि 31 आणि 33 अधिक 2 या ठिकाणी 35. आता या ठिकाणी आपण चिन्ह लिहू शकतो. 35 मोठे आहे म्हणजे 35कडं मोठं तोंड, मगरीचं तोंड सगळ्यांना माहिती असतं, 35कडं मोठं आणि 31कडं लहान तोंड येईल. म्हणजेच 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 12, ए अधिक कंसात बी गुणिले सी भागिले 1 या पदावलीची ए बरोबर 1, बी बरोबर 5, सी बरोबर 11 असल्यास किंमत किती असेल? मित्रांनो आपण एकदा पदावली लिहून घेऊया. ए अधिक कंसात बी गुणिले सी भागिले ए आणि आपल्याला किमती दिलेल्या आहेत. आता ए बरोबर 1 आहे, मग 1 अधिक कंसात आता बी म्हटलंय, बी म्हणजे किती आहे तर 5 गुणिले सी, सी म्हणजे 11 भागिले ए, ए बरोबर 1. मित्रांनो ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. पदावलीच्या नियमानुसार आपल्याला सुरुवातीला कंस सोडवावा लागेल. मग कंसामध्ये पण गुणाकार आणि भागाकारामध्ये जी क्रिया अगोदर असते ती आपण अगोदर करणार. 5 गुणिले 11, 11 पाचे 55 भागिले 1. पुन्हा या ठिकाणी भागाकार होईल मित्रांनो. 1 अधिक ही क्रिया अगोदर करणार, 55 भागिले जर 1 केलं तर या ठिकाणी मित्रांनो आपलं उत्तर 55च येणार आहे. आणि पुन्हा 55 आणि 1 यांची जर बेरीज केली तर मित्रांनो उत्तर येतं 56. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 56.
प्रश्न नंबर 13, पुढील पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील? 103 चौकट 91 चौकट 2 चौकट 8 बरोबर 277. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, हा प्रश्न मी तुम्हाला सोडून पण देणार नाही आहे, कारण की या अगोदर आपण स्वाध्याय 12.1 आणि 12.2 मधील 12 उदाहरणे बघितलेली आहेत. हे शेवटचं उदाहरण आहे. हे शेवटचं उदाहरण तुम्ही सोडवणार आहात आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ बघायला 20-25 मिनिट वेळ लागतो, पण तुम्हाला सगळे प्रश्न समजून जातील, तुमचे सगळे स्वाध्याय क्लिअर होतील. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर जी नोटिफिकेशन येतं ते तुम्हाला कळत जाईल की सरांनी आत्ता व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.